महिला वर्गाला सोन्याचे आणि चांदीचे दागिने फार आवडतात. सोनं चांदीमुळे महिलांच्या सौंदर्यात भर पडते. पैंजण, कानातले, बाजूबंद, हार, जोडवी अशा विविध प्रकारचे दागिने बाजारात मिळतात. महिलांच्या कोमल पायांवर चांदीचे पैंजण खूप सुंदर दिसतात. छमछम करत जाणाऱ्या पायांवर सर्वांच्याच नजरा पडतात, पण पैंजण लवकर काळपट पडतात. चांदीच्या दागिन्यांवरची चमक पुन्हा आणण्यासाठी आपण दागिन्यांना jewellery शॉपमध्ये देतो. चांदीचे दागिने स्वच्छ करण्यासाठी सराफ बरेच पैसे घेतात. चांदीचे दागिने पैंजण काळे पडले, एक भन्नाट ट्रिक, पंधरा मिनिटात चमकतील दागिने आणि भांडी. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम ॲल्युमिनियम फॉईल घ्या, त्याचे चार चौकोनी तुकडे करा. एकीकडे भांड्यात दीड ग्लास पाणी गरम करण्यास ठेवा. पाणी गरम झाल्यानंतर त्यात ॲल्युमिनियम फॉईलच्या चार तुकड्यांचे गोळे घाला. चमच्याच्या मदतीने या गोळ्यांना पाण्यात बुडवून ठेवा. आता त्यात चांदीचे दागिने घालून गॅस हाय फ्लेमवर ठेवा. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला थोड्या वेळात दिसून येईल की ॲल्युमिनियम फॉईल काळपट पडलेला असेल. पाच मिनिटानंतर त्यात अर्धा चमचा मीठ, एक चमचा बेकिंग सोडा, एक चमचा डिटर्जंट पावडर घालून मिक्स करा. आता मीडियम गॅसवर पाणी उकळत ठेवा. दहा मिनिटे झाल्यानंतर गॅस बंद करा. पाणी थंड झाल्यानंतर चांदीचे दागिने बाहेर काढून स्वच्छ पाण्यात ठेवा आणि धुवून घ्या. अशा प्रकारे तुम्ही काळपट पडलेले चांदीचे दागिने, भांडी आणि अन्य काही चांदीच्या वस्तू या न घासता स्वच्छ होतील. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील ही सुंदर माहिती, हे काही उपाय तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.